नमस्कार मंडळी, नवरात्रोत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा आणि आपल्या या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय अष्टमी आणि नवमीमध्ये जो प्रसाद केला जातो म्हणजे कन्यापूजन केलं जातं आणि लहान मुलींना घरी बोलवून त्यांची पूजा केली जाते आणि त्याच्यानंतर प्रसाद दिला जातो. तो प्रसाद आज आपण घरी बनवणार आहोत आणि तो कसा बनवायचा आज आपण स्टेप बाय स्टेप बघूया. प्रसादाच्या छोट्या थाळीमध्ये तीन पदार्थ असतात. पहिला पदार्थ आहे पुरी. पुरी कशी बनवायची, एकदम परफेक्ट टम्म फुगलेली पुरी आहे बघा, अजिबात तेल पित नाही, व्यवस्थित होते. प्रमाण परफेक्ट असल्यानं पुरी एकदम परफेक्ट फुगते. त्यानंतर आपण बनवणार आहोत चना मसाला, जो की प्रसादामध्ये दिला जातो आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत शिरा, जो की रव्याचा शिरा आहे. तर हे तीन पदार्थ अगदी योग्य प्रमाणात परफेक्ट पद्धतीने कसे बनवायचे ते आज आपण बघूया. चणे भिजून घेतलेले आहेत. चणे आता कुकरला लावून घेऊया. चणे छान असे रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. भिजले की ते लगेच शिजतात आणि भाजी परफेक्ट होते. तर इथे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि यामध्ये आपण आता काही खडे मसाले टाकून घेऊया. दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, सोबत हिरवी वेलची घ्यायची आहे आणि एक तमालपत्र घ्यायचा आहे आणि थोडंसं आपल्याला ह्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ह्या कुकरच्या आता आपण चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहोत. हे मिक्स करून घेऊया आणि आता आपण कुकर हा गॅसवर ठेवून त्याच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकर थंड झालेला आहे बऱ्यापैकी आणि चणे आपले व्यवस्थित शिजलेले आहेत, बघू शकता. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला चण्याची ठेवायची आहे. पुढची कृती बघूया. तर आता एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड आणि एक चमचा जिरेपूड आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. म्हणजे आपल्याला ही मसाल्याची एकदम स्लरी टाईप आपल्याला बनवून घ्यायची आहे. कसं आहे ना की आपण जेव्हा मसाले तेलावर टाकतो त्यावेळेला हे मसाले जळण्याची शक्यता असते, म्हणून आपण हे पाण्यामध्ये घोळवून घेतलेले आहेत. तर दोन टेबलस्पून आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा आपण टाकलेला आहे जिरं. जिरं छान फुलू देऊया. त्याच्यानंतर आपण अद्रक घेतलेला आहे एक टेबलस्पून. त्याच्यानंतर दोन हिरवी मिरची घेतलेली आहेत, अगदी तिखटवाली आहे. आणि हे आता दोन मिनटं परतून घेऊया. परतून झाल्यानंतर आपण आपण जे मसाल्याची स्लरी बनवून घेतली आहे ती ह्या तेलावर टाकूया आणि छान अशी उकळी येऊ देऊया. आणि हे मसाले व्यवस्थित आता दोन तीन मिनटं फक्त तेलावर परतून घेऊया. हे मसाल्याला छान असा कलर सुटेपर्यंत आपण छान परतून घ्यायचा आहे. तर आता बघू शकता याला कलर किती परफेक्ट आलेला आहे. असा कलर यायला पाहिजे. दोन तीन मिनटं छान असं हे परतून घ्यायचं, अगदी तेल सुटेपर्यंत आणि रंग चढेपर्यंत. त्यानंतर आपण शिजवलेले चणे यामध्ये घालून घेऊया. पाण्यासकट घालायचे आहेत.
आणि हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अष्टमी आणि नवमी ह्या नवरात्रीतल्या शेवटच्या दोन महत्त्वाच्या दिवसांमध्ये कन्या पूजन किंवा कुमारिका पूजन केली जाते. पूर्वीपासून परंपरेने लहान मुलींना देवीच्या रूपात मानून घरी बोलावलं जातं, त्यांचं पूजन केलं जातं. त्यावेळी खास जेवणाचं नियोजन असतं. त्यामध्ये पुरी, काळे चणे आणि रव्याचा शिरा ही पारंपरिक पद्धत असते. तर आता आपले चणे आपण मिक्स करून घेतलेले आहेत आणि त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून यावर दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून उघडल्यानंतर बघू शकता त्यातलं पाणी सगळं कमी झालेलं आहे, एकदम तेल सुटलेलं आहे. छान अशी भाजी तयार झालेली आहे. अशीच भाजी आपली झाली पाहिजे. एकदम मोकळेसर चणे झालेले आहेत. टेस्ट याची जबरदस्त लागते. बघू शकता परफेक्ट आपले चणे झालेले आहेत. आता दुसरा पदार्थ करायला घेऊया. दुसरा पदार्थ बनवतोय रव्याचा शिरा. एकदम मऊसूद, एकदम परफेक्ट झालेला आहे. बघू शकता किती छान त्याचं टेक्स्चर आहे. चला लगेच सुरुवात करूया. इथे मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे. तूप हे चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे आणि तूप आपण आता छान तापू देऊया. तूप तापल्यानंतर त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण आधी हलकेसे परतून घेऊया. दोन तीन मिनटं फक्त परतून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनटं परतल्यानंतर लगेच आपण काढून घेऊया. ड्रायफ्रूट्स तळून घेणं गरजेचं आहे, क्रंचीनेस येतो म्हणून ड्रायफ्रूट्स आपण हलकेसे तुपावर तळून घेतो. यात अर्धा कप आपल्याला रवा घालायचा आहे. रवा अगदी जो आपण शिऱ्यासाठी वापरतो तोच रवा घ्यायचा आहे. टेक्स्चर छान राहतं आणि एकदम सुटसुटीत मोकळसर आणि मऊसूद असा आपला शिरा तयार होतो. तर हे तुपावर छान असं परतून घेऊया. प्रसादाचा शिरा असो किंवा कुठलाही शिरा असो, आपल्याला रवा हा तुपावर छान परतून घ्यायचा आहे. याचा कलर बघा अगदी चेंज झालेला आहे, एकदम गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे. आता यामध्ये प्रा पाण्याचं प्रमाण किती ठेवायचं ते सांगते. पाणी आपल्याला दीड कप घ्यायचं आहे. अर्धा कप रवा घेतला होता, अर्धा कप आपण तूप घेतलं होतं, दीड कप पाणी घालायचं आहे आणि याला उकळी येऊ देऊया. उकळी आलेली आहे आणि त्यावर आता दोन मिनटाचं झाकण ठेवूया. बघू शकता एकदम मस्त असा रवा आपला फुलून आलेला आहे. याला मिक्स करून घेऊया. कंटिन्यू याला बारीक गॅसवर मिक्स करत राहायचं आहे. आता हे ओलसरच आहे, पाणी त्यामध्ये अजूनही आहे. त्याच स्टेजला आपल्याला अर्धा कप साखर घालायची आहे. सेम क्वांटिटीमध्ये आपण साखर घेतलेली आहे. साखर घातल्यानंतर याची कन्सिस्टन्सी एकदम अशी थोडीशी थिकनेस पकडेपर्यंत आपल्याला कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे. बघू शकता याला आता पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. साखर विरघळत चाललेली आहे आणि साखर विरघळत असताना आपल्याला ते कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. आणि आता त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता एकदम अशी मस्त झालेली आहे. ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत, मिक्स करूया.
आणि आता यामध्ये आपण दोन तीन केसरच्या काड्या घालणार आहोत आणि थोडीशी वेलचीपूड घालायची आहे. ह्या प्रकारे आपण आज दाणेदार रव्याचा शिरा बनवलेला आहे, जो की अष्टमी आणि नवमीमध्ये बनवला जातो. परफेक्ट पद्धतीने दुधाचा वापर केलेला नाही, पाण्याचा वापर केलेला आहे आणि अशा प्रकारे आपला दाणेदार मऊसूद असा शिरा तयार झालेला आहे. आता शिरा आपला तयार झालेला आहे, यावर झाकण ठेवूया. आणि आता आपण तिसरा पदार्थ करायला घेतोय. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण परफेक्ट पद्धतीने पुरी कशी करायची ते बघतोय. पीठ घेतलेलं आहे दीड कप. दीड कप पिठामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने पाणी घालून याला मिक्स करत जायचं आहे. आणि पिठाची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची ते मी तुम्हाला सांगते. पीठ हे घट्टसर मळलं गेलं पाहिजे, जास्त मऊसूद करू नका. पुरीसाठी पीठ थोडंसं घट्टसर मळायचं आहे. आता हे पाणी घालून हलक्या हाताने मस्त असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. लगेच पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. तर पिठाचा एक छोटासा गोळा तयार करून घेतलेला आहे मी आणि हा आता लाटून घेऊया. पिठामध्ये घोळून घेऊया. तुम्हाला जर पीठ लावायचं नसेल तसंच तुम्ही लाटलं तरी चालेल, चिकटत नाही, कारण हे पीठ थोडंसं घट्टसर असल्यामुळे पुरी आपल्याला लाटायला पटकन जमते. तर अशी आपली गोलाकार आणि मस्त परफेक्ट साईजची पुरी तयार झालेली आहे. तर आता तेल छानपैकी तापलेलं आहे, तेलात लगेच पुरी सोडूया. लक्षात ठेवा, जेव्हा कधी तुम्ही पुरी तळता त्यावेळेला तेल चांगलं कडकडीत तापलेलं असावं. पुरीला जर तेल थंड असलं तर पुरी शंभर टक्के तेल पिते आणि पुरी फुगतही नाही, चपटी होऊन जाते. दुसरी पुरीसुद्धा अशीच तळून घेऊया. तर ह्या पद्धतीने आज आपण अष्टमी आणि नवमी स्पेशल ही छोटी आणि मिनी थाळी बनवलेली आहे, जी की प्रसादासाठी बनवली जाते. बरं, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपला टायमिंग आहे सकाळी दहाचा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, कारण उद्यासुद्धा दहा वाजता एक नवीन व्हिडिओ येणार आहे. Thank you.